नमस्कार, मी साहेबराव ठाकरे. या क्षणाची मोठी अपडेट आहे वेगवान मराठीवर बघताय. जगभरात एकीकडे ज्वालामुखीचा धक्कादायक उद्रेक आणि दुसरीकडे समुद्रात वेगानं तयार होणारं चक्रीवादळ, दोन मोठ्या नैसर्गिक संकटांची सांगड एकाच वेळी घातली गेली आहे. महाराष्ट्रात पाऊस कोसळणार आहे, हवामान विभागानं अपडेट जारी केलाय. महत्वाचं म्हणजे रात्री 11 वाजेच्या सुमारास इथोपियाच्या हिलीगुब्बी ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे निर्माण झालेल्या राखेचे ढग दिल्लीत आणि देशात पोहोचले. राजस्थान आणि त्यानंतर दिल्ली असे करून राखेचे ढग पुढे सरकताना देशात दिसत आहे. हे राखेचे ढग लाल समुद्र ओलांडून ताशी 130 किलोमीटर वेगाने भारताकडे सरकत आहे. जे हवामान विभागाचे अपडेट आहे, हे राखेचे ढग जमिनीपासून 45,000 फूट उंचीवर आहेत, तर दुसरीकडे चक्रीवादळ तयार होण्याच्या मार्गावर असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. बंगालच्या उपसागरात समुद्रामध्ये दबाव वाढत असून चक्रीवादळ तयार होण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. हे संभाव्य चक्रीवादळ पुढे 24 ते 48 तासात अधिक तीव्र होऊ शकते असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तमिळनाडू, अंदमान निकोबार बेट आणि किनारपट्टीवरील काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातही थंडी कमी होऊन महाराष्ट्रामध्ये राजधानी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ आकाश, विजेंच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आलेला आहे. जर आपल्याला हे अपडेट महत्त्वाचं वाटलं तर आत्ताच वेगवान मराठीच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर लाईक करा. पुढच्या असेच अपडेटसाठी.